अहिल्यानगर जिल्ह्यातील shirdi विधानसभा मतदारसंघात पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या समर्थकांकडून ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांचा तीव्र निषेध करण्यात आला. विखे पाटलांवर खालच्या पातळीचे वक्तव्य केल्यामुळे संतापलेल्या विखे समर्थकांनी सावळी विहीर येथे जमून लक्ष्मण हाके यांच्या फोटोला जोडे मारत हाके यांच्या फोटो कुत्र्याच्या गळ्यात अडकवून निषेध व्यक्त केला. या घटनेदरम्यान समर्थकांनी लक्ष्मण हाके माफी मागा अशा घोषणांनी परिसर दणाणून सोडला. विखे पाटलांच्या विरोधात अपमानास्पद भाष्य केल्याचा आरोप करत कार्यकर्त्यांनी हाके यांना ओबीसी समाजाचे नेते म्हणवून घेण्याचा नैतिक अधिकार नाही अशी टीका केली. विखे समर्थकांनी याबाबत अधिक माहिती दिली आहे.
आज काल लक्ष्मण हाके ही पिसावळ आदरणीय विठ्ठल भगवंतासारखे असणारे नामदार साहेबांबद्दल जे त्यांनी अर्वाच्य भाषेत बोलला त्याचा आम्ही जाहीर निषेध करण्यासाठी गावातले सगळे कार्यकर्ते जमलेलो आहोत. या महाराष्ट्रामध्ये विखे कुटुंबाचं नावलौकिक आहे. आम्ही आमच्या आईवडिलांनंतर त्यांनाच विठ्ठल रुक्माई मानतो. अशा या देवासारख्या माणसाला या लक्ष्मण हाकेसारख्या पिलावळाने बोलणं हे शोभत नाही. हा कुठला काय, याची काय अवकात आहे हे सगळ्या उभ्या महाराष्ट्राला माहिती आहे. या ओबीसीचे नेते असतील, समजा उद्या छगन भुजबळ साहेब आहेत, गेले कैक वर्ष महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळात आहेत, ते समाजाबद्दल बोलतात, मराठी समाजाबद्दल. त्यांनी मंत्रिपदाचा आधी राजीनामा द्यावा आणि मग समाजाबद्दल कळवळा दाखवा. तसंच आपले हे काँग्रेसचे वडेट्टीवार यांना पण माझी असं सांगणं आहे का विरोधी पक्ष नेत्याचा राजीनामा देऊन टाका तुम्ही आणि मग बोला. हा लक्ष्मण हाके हा कोणी सोडलेला आहे हे पण आम्हाला कळतं. आम्हाला एवढंच सांगायचं, आमचे देव नामदार राधाकृष्ण विखे पाटील आमच्यासाठी देव आहेत आणि ते काही एका समाजाचे नाही, ते 12 बलुतेदारांना बरोबर घेऊन चालणारे हे व्यक्तिमत्व आहे आणि त्यांच्याबद्दल हे बोलणं हे महाराष्ट्राला आणि मराठी संस्कृतीला, सगळ्या समाजाच्या संस्कृतीला शोभा देत नाही. मी यामुळं त्या लक्ष्मण हाकेचा जाहीर निषेध करतो आणि त्याला माझा असं चॅलेंज करतो, त्याला त्यांनी सावळेर गावामध्ये पाय ठेवून दाखवा, त्याचे टंगडे तोडून टाकू आम्ही.
प्रतिनिधी प्रदीप पाटील, SNEWS_MARATHI वाहिनीच्या बातम्यांकरिता shirdi, अहिल्यानगर.